दिवसांपूर्वी विधान परिषदेमध्ये भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी एक वादग्रस्त विधान केलं आणि त्यावर शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी त्यांच्यावर आरोप केले. पुन्हा चित्रा वाघांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. हे आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच राज्यामध्ये त्याचे काय पडसाद उमटले हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं. आणि त्यानंतर आज विधान परिषदेमध्ये भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी सुषमा अंधारे यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव मांडलाय. यावर आता सुषमा अंधारेंनी काय प्रत्युत्तर दिलंय पहा.
विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये आमदार प्रवीण दरेकरजी यांनी माझ्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणल्याची माहिती मला आत्ता प्राप्त होते. माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणण्यासारखं मी असं कोणतं बिभत्स कृत्य केलेलं आहे? मी सभागृहात कुणाला 56 जण पायाला बांधून फिरतेची भाषा केलेली आहे का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला मी एकेरी उल्लेख केलेले आहेत का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याचा अवमान होईल अशा भाषेत त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केलेली आहे का? किंवा सभागृहाबद्दल काही खोटी माहिती मी पुरवलेली आहे का? हे मला एकदा कळायला हवे. आणि जर माझ्यावर हक्कभंग येणार असेल तर मग सभागृहात बिभत्स हातवारे करणाऱ्या लोकांवर तुम्ही हक्कभंग कधी आणणार आहात? किंवा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीने झाला हे स्पष्ट असताना सुद्धा सभागृहाला खोटी माहिती देणारे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, मराठा आरक्षण काळा आंदोलनामध्ये अंतरवली सराटीत जो काही लाठी हल्ला झाला त्याबद्दल खोटी माहिती देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, किंवा कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पामध्ये तिथल्या नागरिकांवर पोलिसांकडून झालेल्या अत्याचाराबद्दलही खोटी माहिती देणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर हक्कभंग आणणे शक्य आहे का? कृपया याची सुद्धा माहिती मला सभागृहाने द्यावी. बाकी माझ्यावर जे काही आपण आरोप कराल त्या आरोपांचं उत्तर मी यथावकाश देईन. मात्र माझ्यावर जर ईडी लावता येत नाही, सीबीआय लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, चारित्र्यावर हल्ले करण्याचे आपले सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात, तेव्हा जर एका सामान्य नागरिकाला आपण अशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करणार असाल तर हरकत नाही. ही संसदीय लोकशाही चिरंतन राहण्यासाठी आम्ही हाही त्रास सहन करू.